नमस्कार शेतकरी मित्रांनो, pik vima दोन हजार चोवीस संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आली आहे. लक्षपूर्वक नीट व्यवस्थितरित्या ऐकून घ्या. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये खरीप पीक विमा भरताना नवीन नियम आला आहे. असे समजा ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड, पासबुक, सातबारावर नाव सारखे नाहीत, म्हणजे थोडाफार फरक आहे. उदाहरणार्थ पाहायला गेला, रामचा रामराव झाला असेल, बालाजीचा बाळासाहेब झाला असेल किंवा बाळू झाला असेल, ज्ञानेश्वरच्या नामदेव असेल, प्रभूचा प्रभाकर असेल, सरूबाईचा सरस्वती असेल किंवा चंपाबाईचा चंपाबाई असेल, महादूचा महादेव असेल, कासिमचा काशिम असेल, बाबूचा बाबूसाहेब असेल, असे अनेक उदाहरणं आहेत. काहीच्या सातबारावर आडनाव नाहीत, त्यांनी आडनाव टाकून घेणे, जसे आधार पासबुक आहेत जशास तसे आधार कार्ड आणि पासबुकवर सातबारावर स्वतःचे नाव किंवा वडिलांचे नाव किंवा आडनावमध्ये असे थोडेफार बदल असतील तर आताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे आवश्यक आहे. कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्याचे फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत, नाहीतर तुमचे फॉर्म रिजेक्ट होतील. त्यामध्ये विमा भरणारा दुकानदार किंवा विमा तालुका प्रतिनिधी काही करू शकणार नाही. मित्रांनो, तुम्ही म्हणताल अगोदर विमा आम्हाला येत होता, ह्याच नावावर किंवा ह्याच आधार कार्डवर मला पूर्वी पीक विमा मिळालेला आहे, याच पासबुकवर मला पूर्वी पीक विमा मिळालेला आहे, पण आता नवीन नियमानुसार तुमचा सर्व डाटा सारखा असला तरच विमा येत आहे, नाहीतर तुमचे फॉर्म डिलीट होत आहेत, हे ध्यानात ठेवा. थोडीही चूक असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. यासाठी कोणतेही सी एस सी किंवा केंद्रवाले जबाबदार राहणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर जर तुमच्या सातबाऱ्यावरती किंवा आधार कार्डवरती किंवा बँकेच्या पासबुकवरती सारखे नाव नसेल तर आताच नाव दुरुस्त करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. दोन हजार चोवीसमध्ये आता खरीप पीक विमा भरला जाणार आहे. जर तुमचा पीक विमा भरायचा असेल तर तुम्हाला यामध्ये जी काही त्रुटी असेल ती त्रुटी नसणे आवश्यक आहे. सर्व डॉक्युमेंटवरती तुमचे सर्व जे काही नावे आहेत, आडनाव असेल, वडिलांचं नाव असेल, यामध्ये तफावत असायला नाही पाहिजे, सारखेच सर्व नावं असायला पाहिजे. कारण हे सर्व आता ऑनलाईन पद्धतीने झाल्यामुळं तुमचं या ठिकाणी काही चालू शकणार नाही. त्यासाठी सर्व अपडेट असणं आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, कारण तुमच्याकडून त्यांना तेवढीच मदत होईल. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.